आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. येत्या सोमवारी पंतप्रधान व्हिएतनामचे पंतप्रधान गुएन जुआन फुक यांच्यासोबत शिखर बैठकीत सहभागी होतील. या बैठकीत दोन्ही नेते द्विपक्षीय, प्रादेशिक आणि जागतिक महत्व असलेल्या विविध विषयांवर चर्चा करतील आणि भारत व्हिएतनामच्या एकूण रणनीतिक भागीदारीच्या भावी विकासासाठी दिशा यावर विचारविमर्श करतील. जम्मू काश्मीरमधील जिल्हा विकास परिषद निवडणुकीच्या आठव्या आणि अंतिम टप्प्यात आज मतदान होत आहे. जम्मू विभागातील पंधरा आणि काश्मीर खोऱ्यातील तेरा अशा एकूण अठ्ठावीस मतदारसंघात या टप्प्यात मतदान होत आहे. सुरळीत आणि हिंसाचारमुक्त मतदानाच्या दृष्टीनं व्यापक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. गृहमंत्री अमित शाह दोन दिवसांच्या पश्चिम बंगाल दौऱ्यावर आज सकाळी कोलकाता इथं दाखल झाले. ते आज दुपारी मिदनापूरमध्ये जाहीर सभा संबोधित करतील. यापूर्वी शाह मिदनापूरच्या सिद्धेश्वरी काली मंदिरात पूजा करतील आणि ते स्वातंत्र्यसैनिक खुदिराम बोस यांनाही आदरांजली अर्पण करतील. आरोग्यमंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांनी टीबी मुक्त भारत तयार करण्याच्या दृष्टीनं बहुपक्षीय समन्वय, प्रतिबंध आणि रुग्णांवर लक्ष केंद्रित करून अधिक चांगल्या पद्धतीनं देखभाल आणि उपचार यावर जोर दिला आहे. ते म्हणाले की दोन हजार सतरामध्ये जिथे माहितीशिवाय टीबीची दहा लाख प्रकरणं होती, दोन हजार एकोणीसमध्ये ती घटून दोन लाख चाळीस हजार इतकी झाली आहे. कोविड एकोणीसचं लसीकरण ऐच्छिक असेल असं आरोग्य मंत्रालयानं म्हटलं आहे. तथापि मंत्रालयानं स्पष्ट केलं की कोविड संसर्ग यापूर्वी एखाद्याला झाला आहे की नाही याची पर्वा न करता कोविड लस घ्यावी, कारण यामुळे प्रतिकारशक्ती बळकट होईल. कोविडशी संबंधित संभाव्य प्रश्नांच्या उत्तरांच्या मालिकेमध्ये मंत्रालयानं म्हटलं आहे की भारतात विकसित केलेली कोविड लस इतर देशांमध्ये विकसित केलेल्या लसी इतकीच प्रभावी आहे. यवतमाळ शहरात मुख्य बाजारपेठेतील अवैध बांधकामामुळे इमारतीचा भाग कोसळून एकाचा मृत्यू झाल्यानं शहरात ठिकठिकाणी असलेल्या अतिक्रमणाचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. रहिवासी इमारतीत घरगुती काम करत असताना इमारतीची कमकुवत गॅलरी कोसळली. या अपघातात एक व्यक्ती इमारतीवरून खाली कोसळला आणि मलब्यात दबून त्याचा दुर्दैवी अंत झाला. ऑस्ट्रेलियाविरुद्ध सुरू असलेल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात आजच्या तिसऱ्या दिवशी ऑस्ट्रेलियाच्या संघाच्या बिनबाद पंधरा धावा झाल्या असून आणखी पंच्याहत्तर धावाची ऑस्ट्रेलियाच्या संघाला गरज आहे. वारंवार हात धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.